बाळासाहेब थोरात येणार होते, परंतु ते येऊ शकले नाहीत, तर त्यांच्या शुभेच्छा अमितला देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपल्या सर्वांना ठाऊक आहे मित्रांनो, एक मोठा एक आव्हान या देशापुढे उभं आहे, ते म्हणजे आपल्या देशातल्या लोकशाहीला आव्हान आहे, ते आपल्या राज्यघटनेला आव्हान आहे. आणि जेव्हा लोकघट लोकशाही आणि राज्यघटना संकटात येत असताना आदरणीय पवार साहेबांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून, मग थोरात साहेब असतील, आदरणीय उद्धवरावजी ठाकरे साहेब असतील, या सर्वांनी या Maharashtra मध्ये हे जे काही वारू आलं होतं उत्तरेकडून ते थांबवलेलं आहे. खरं तर म्हणजे अनेक लफडी करून हे सरकार त्या ठिकाणी केंद्रामध्ये सत्तेवर आलेलं आहे आणि यांनी प्रचंड शोषण, प्रचंड लूट शेतकऱ्यांची केली. आणि आता निवडणूक जवळ आल्यानंतर त्या ठिकाणी लाडकी बहीण त्यांना आठवते, लाडका भाऊ आठवतो. परंतु मित्रांनो, हे खरं नाही, हे फसवे आहेत, हे लबाड आहेत, तेव्हा यांच्यावर विश्वास ठेवू नका अशी मला आपल्याला सर्वांना विनंती करायची. आणि आपला विश्वास कोणावर आहे? ज्यांनी आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी खपले, त्यासाठी कष्ट घेतले, त्या आदरणीय पवार साहेबांवर आपला विश्वास आहे. आपला विश्वास राहुल गांधींवर आहे, आपला विश्वास उद्धवराव ठाकरेंवर आहे. आणि या सगळ्यांच्या पाठीमागे आपल्याला भक्कमपणाने उभं राहायचं आहे. अशोकराव भांगरे हे एक अत्यंत धडाडीचे नेते होते, त्यांचे सुपुत्र या ठिकाणी अमित आहे, आदरणीय सु सुनीताताई भांगरे आहेत. त्या सर्वांच्या पाठीमागे आपण भक्कमपणाने उभं राहावं अशी विनंती मी आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद.